50,000 वह्या देऊन गिरिराज सावंत यांच्या हस्ते आमदार शंकरशेठ जगताप यांचा करण्यात आलाय सत्कार. चिंचवड मतदारसंघात गिरिराज सावंत यांच्या हस्ते 50,000 वह्या देऊन आमदार शंकरशेठ जगताप यांचा ऐतिहासिक विजयाबद्दल सत्कार करण्यात आलाय. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांचे सुपुत्र आणि कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गिरिराज सावंत यांनी चिंचवड विधानसभा निवडणुकीत अभूतपूर्व कामगिरी करून प्रचंड मतांनी विजयी झालेले आमदार शंकरशेठ जगताप यांचा सत्कार केलाय. आमदार शंकरशेठ जगताप यांनी विजयाच्या शुभेच्छा देण्यासाठी हार तुरे न आणता विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य भेट द्यावे या आव्हानाला प्रतिसाद देत गिरिराज सावंत यांनी 50,000 वह्या आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला व ऐतिहासिक विजयाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी चंद्रकांत सरडे, नरेश शेठ कदम, सुनील शेठ अभंग, शरदराव जाधव, उमाकांत कुलकर्णी, नितीन कुलकर्णी, हिराशेठ सोनवणे, श्रीकांत चौधरी, आप्पा माचुत्रे, सागर खुटवड, मंगेश भोसले, अतिश जाधव आणि अमर देशमुख यांच्यासह कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि स्थानिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.